काय झालंय, जो पिक्चर मध्ये कधी कधी धूर निघतो ना तसा धूर झालाय सगळीकडे. <laughs> आणि मस्त स्मेल येते काजूच्या बियांचा. <laughs>
मावशी असं नाही करायचं ग. तू आता आपल्या ओळखीच्या गावात सायगावात येस म्हणून आम्ही
नाही तर काय, माझा हात मग ती येणारच नाही.
मागती नको येते ग, पण
मंगती नाही
हम्म, लपवून ठेवला
फोटो तरी काढ.
नाही करून तिकडे लपवून ठेवला.
नाही
अगं मुंबईवाला पोऱ्या बघ केवढे केवढे, त्यांना तरी दे, दे जरा.
तो बाला तो बाला.
हो, दुसरा ताट आला.
अरे होय, ते बेंजी म्हणजे धाको पाहिजे तो शेट.
आलो होतो हळदीला इथे, हळदीला जेवलो आम्ही. जेवणासाठी, मी तर जेवणासाठी आलो होतो, बट हे लोक जेवणासाठी आणि जेवणासाठी आणि भेटायला आलो होतो नवऱ्याला.
आम्ही हा जेवणार होतो ते आम्ही बघायला आलेलो. आणि ते सांग ना, हे रस्त्यात वाघ वाघ रस्त्यामध्ये वाघ भेटला ते पण सांग.
तो जेवायला आलेला आणि आम्ही तो जेवतोय का तर ते बघायला आलेलो.
सेटअप चालू आहे, सेटअप कधी होईल माहिती नाही, तोपर्यंत वेट करूया आपण. एवढं वेट केलंय. महालक्ष्मी बिट्स वालवटी. चलो बाई चलो, गाय पाजायला जातोय. गाय पाजायला आई पाजते ऑलरेडी. बघूया तिकडे. जमला, घाबरू नको मला,
नवीन नवीन घाबरणार ते.
मला सगळी ढोरं घाबरतात. ही बघा आमची ढोरं लातबीत मारे, आईला मारेल म्हणून मी जात नाही पुढे, कारण मी नवीनच आहे ना त्यांच्यासाठी. सो नाही जाणार आतमध्ये, जाऊ दे. आता ही दोघी जणी इथे उभे आहेत, या दो.
तिला जागा नाही होणार यायला ना, ते आतमध्ये लहान पडेल तिला.
हो काय टोक टोक दुधाचा आवाज येतोय. हा पण बा बारीक आहे एकदम धुऱ्यांसाठी.
दोरे
धुरीसाठी पप्पा बनवतात काहीतरी. कुठं धुरी करता होई?
गाईला
गाईना धुरी का?
मच्छर सुटी.
मच्छरदानी, मच्छर पळवायला मच्छरदानी करतायत पप्पा धुरी. रूप बघा पप्पांचं. आणि आई तिकडं हे काढते, दूध काढते. शेण बघा. झाला आता, चला करा करा. पप्पा ही पेटली निकार होईपर्यंत. शेणकी गाईना धूर मच्छर पळवण्यासाठी त्यांच्या शेणाचा वापर मच्छर मच्छर पळवण्यासाठी चाललाय, त्यांचाच त्यांनाच उपयोग. ती बघा एक डोळ्यान कशी बघतोय, मी येतोय काय आतमध्ये. मी जर एंट्री केली तर उड्या मारेल ती. आईला एक फाईट देल, एक नाही एक फाईट देल ना तुला ती,
चांगली आहे.
उडवील आईला सर. ती नाही देत तिकडची.
ती नाही घाबरत, मी दाखवतो नाही घाबरत.
ओ चलो खाना बनाव खाना. चला ढोरांना आमच्या खाना भरवतो पप्पा. काय काय टाकलं पप्पा?
त्यात कोंडा, भरड आणि मका
सगळं मिक्स आहे. आणि तिकडे जे हे दिसतात कांदे बिंदे ते आता लग्न घरात नाही येतात मामाच्या इथून आमच्या.
आणि मका
आणि मका मका पण टाकलेला आहे काय? सबको मिलेगा भाई, सबको. कद्दू सब में कटेगा. ओके, सगळ्यांना भेटेल, घाई करू नका तुम्ही. चलो सगळ्यांना भेटेल तुम्हाला. चलो दोन गाई, एक गाईला गेला, एकीला गेला, दुसरीला गेला. चलो. आणि ह्याच्यात काय टाकले माहितीये पप्पानी? काजूच्या बिया. काजूच्या बिया ह्याच्यासाठी म्हणजे काजूच्या बिया म्हणजे जे काजू सोललेल्या ज्या ओल्या बिया राहतात त्या सुकतात. काला घे, ओल्या बिया राहतात ना सुकलेल्या, त्या टाकतात त्याच्यात, मग त्याचा स्मेल येतो चांगला.
कोण आलाय?
विनायक तर ए आईला मारामारी ह्यांची नुसती.
तुला दिलाय तो तर खा तिकडचा.
ती बघा <laughs> ती मारामारी बघा. या आला एकाचा तोंड त्या त्याच्या ह्याच्यात, ह्याचा त्याच्यात. बघा ती बघा, ती खातय तिचा तिचा इकडं करा. ती बघा, ती ती पाचकर बघा, तिला खाऊन नाही दिला.
तिला चांगलं लागत नाही, ती नाही खाणार.
असंच असतं, स्वतःच सोडून दुसऱ्याचा, म्हणजे मी पण नाही तू पण नाही, सगळा मीच खाईन. अशी अशी हरामी आहे ती गाय आमची. एक नंबर हरामी, मारते सगळ्यांना ती वाली गाय. म्हणजे तिचा खाना सोडून हिने खाल हिचा खाल्ला तिने, म्हणजे कसं हिचा पण खायचं हिचं पण खायचं. अशी आमच्या पप्पांचे काय सगळ्यांचे मारामारी आहेत. ही नाही खात. ओह, सगळी दुनिया अशीच आहे हो, स्वतःच ठेवतात बाजूला आणि दुसऱ्याचं पहिलं खायचं, नंतर मग आपलं खायचं राखून. बघा कशी मारामारी बघा होते. हा पाडा आहे
ते आता बाहेर घरी ते तिथं असेल त्याला काढणार आहे पोराला.
बघा काय झालंय. जो पिक्चर मध्ये कधी कधी धूर निघतो ना तसा धूर झालाय सगळीकडे. <laughs> आणि मस्त स्मेल येते काजूच्या बियांचा. कोलबी कसली कोलबी? आमच्याकडे मावशी आले.
बस एवढीच
कितीची झाडी आहे?
शंभर
हम्म, घ्या.
द्या.
घ्या. कुठं तीन दिवस तिकडं जवान आहे.
कितीला? शंभरला.
दाखव वाटा बघू दे पहिला. किती देतेस?
खा खडा तुम्ही खा.
आता तिकडं जायचं आहे ना.
तीन चार दिवस तिकडं जेवण आहे. काय जेवायचं?
वाटा कसा आहे शंभर रुपयाचा बघू आधी.
चांगली आहे, ताजी आहे काय?
मग
मावशी कुठली असतो?
हॅलो.
बानकोट.
बानकोटची. बानकोट म्हणजे आमच्या पलीकडे.
कोलबी हवे काय?
रत्नागिरी.
हा, रत्नागिरी तर मंडणगड ना तालुका.
कोलबी
तेवढी पण नाही देत.
एवढीच नाही, अजून करा थोडं थोडं टाका.
कारण म्हणतो अजून
तो आधी भांड्याचा अंडा तुम्ही टाकता दोन टाकायचं गाड्याचं.
थोडा
हे मावशे,
थांबा, आम्ही आणते हे.
ए मच्छीचा पाणी पाडताय खलास.
एवढा सगळं मच्छी वाली पडला.
आप्पांची आमच्या स्टील बॉडी आहे. ओके चलो, मच्छी घेते शंभर रुपयाची मच्छी. तर ऋतूने मच्छी घेतली आहे घरी द्यायला, म्हणजे कुठे साखरीला द्यायला, इथे नाही, आमच्यासाठी नको, कारण आम आम आमचं ऑलरेडी जेवण तिकडे आहे, लग्न घरात जेवण असेल, सो गरज नाही.
पाणी म्हणजे त्या बर्फ टाकताव ना.
हम्म
बर्फ टाकतो बा मावशी.
पाहिजे होय पाहिजे घे.
नको.
हा जा काय अंडा घाल जा. मावशी लाव बाटा कर. कर आता तू डेली वाले आहेस तर नीट कर ना.
माझा हात मग ते येणारच नाही. मी मोलात पण देत नाही एवढले. मी आज मोलातच गेलो असते का?
अगं मोल्यातले लोक आता हिला यांच्याकडे कसं दिलेस नाही, आम्हाला कसं दिले? कर वा- नीट वाटा कर, नीट वाटा कर. मुंबईवरून आलो म्हणून काय आला?
तुम्हाला जास्त आहे. मोलातच गेलो असते का बोलू, उद्या खावायचे दिवस आहे तुमचं म्हणून आलं.
मुंबईवरून आलो म्हणून काय आला?
त्याच्यात काय त्याच्यात काय?
नाही काय नाही.
तो वेगळा ठेवलेला आहे.
आम्हाला दाखव काय दाखव काय दाखव आम्ही काय बरं त्याला
अरे बा, ए
मग त्याच्यातली द्या.
बरोबर आहे. तर तिचा पोरगा येतोय, ती बघतोय बघ कशी.
लपवून ठेवलेली आहे,
तिचा पोरगा येतोय मुंबईवरून म्हणून.
वास नाही आता ते.
हा
त्याच्यातली टाका दोन तीन आता ह्याच्यात. नाही नाही, टाका टाका दोन तीन.
अरे
लपवून ठेवलेली आहे तो.
भारी भारी आहे चांगली कोलबी.
<laughs>
मावशी असं नाही करायचं ग. तू आता आपल्या ओळखीच्या गावात सांगावाली आहेस म्हणून
नाही तर काय,
पण मा- माझा हात मग ती येणारच नाही.
आम्ही मागती नको येते ग, पण
मग ती नाही
हम्म, लपवून ठेवला
थोडं तरी टाक.
नाही करून तिकडं लपवून ठेवला.
नाही
अगं हे गा- मुंबईवरनं पोऱ्यात बघ केवढे केवढे त्यांना तरी दे, दे जरा.
तो बाला, तो बाला
हो, दुसरा ताट आला.
अरे होय जा मम्मीला आल्यावर घेऊ उद्या मम्मी.
संपली.
सुट्ट नाही.
नाही.
सुट नाही,
ए मावशी टाक हे घे.
लपवून ठेवला नाही मावशीला, आणि मावशीने पकड मावशीला पकडली हो आम्ही.
मावशी दाखव तर किती आहे चांगले खाता तुझ्याकडे घरात मागणार का काय? कितीचं वाटत ठेवलं ते सांग तुझ्या घरातले म्हणून.
बघा बघा कशी लपवून ठेवला नाही मावशीने.
या एवढं पाहिजे घ्या. होय, तुला पाहिजे मच्छी?
ए इकडे. बोंबील, मांदेली, ढोमा आणि हे काय काय
भोमा मांदेली
बोंबील नाही, हे काय बोंबील आणि ती काय म्हाकली आहे, म्हाकली आहे काय? चल मी जातो.
विचारतो त्याला येतेस का किती.
हळदीला आलोय. हळदीला कुठे आलोय माहिती आहे काय? मित्राच्या हळदीला आलोय. आणि बघा हे जेवायला बसलेत बघा, अजून भात आलाय ना, येईल तेव्हा येईल. ब्लॉग चालू झाला भाऊ आपला. काय थोडीशी दे. अजून काय बाबू? कोबीची भाजी अजून काय?
अजून लय भाज्या आहेत.
बस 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 बस. भात बीत आणा आणा लवकर लवकर लवकर. <laughs> थोडासाच द्या, जास्त नको. हा बस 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 बस. अजून थोडासा दे, अजून थोडा.
चिकन.
हा द्या. हा चालेल बस.
फटाफट हे करा,
चिकन आहे. ओके.
पटापट कर, टाइमपास नको.
चिकन नको? चिकन कधी आता? ओ <laughs>
आणि इथे येऊन परत तू येणार विचार लावली होती आणि नाही काढतात.
चिकन दे, चिकन दे.
बेटा दे इकडे.
थोडासा भात द्या, थोडासा थोडासा. बस बस बस. चिकन संपेपर्यंत भात दे.
येते तुला येडास काय
येडास काय.
येलास.
आलो होतो हळदीला इथे, हळदीला जेवलो आम्ही.
ते बेंजो बेंजो दाखव पाहिजे तो
जेवणासाठी, मी तर जेवणासाठी आलो होतो, बट हे लोक जेवणासाठी आणि जेवणासाठी आणि भेटायला आलो होतो नवऱ्याला.
आम्ही हा जेवणार होता ते आम्ही बघायला आलेलो. आणि ते सांग ना, हे रस्त्यात वाघ वाघ रस्त्यामध्ये वाघ भेटला ते पण सांग.
तो जेवायला आलेला आणि आम्ही तो जेवतोय का ते बघायला आलेलो.
भाऊ वाघ कुठे भेटला?
रस्त्यामध्ये भेटला रे तेव्हा.
इकडे वाघ आलाय, कोणी जाऊ नका इकडे तिकडे. आम्हाला भेटला रस्त्यात एक वाघ.
मी त्याला आ- आम्ही अर्धच असा अर्धा भागच पाहिला त्याचा, आम्ही पूर्ण नाही पाहिला.
थांबायचा की निघायचा?
लगेच निघून गेला तो.
थांबायचा की निघायचा?
रोहन घाबरलाय हा.
लय भीती वाटते बाबा.
वाट बघतोय ते बेंजोवाले कधी वाजवतायत, बट काय होणार नाही लवकर असं वाटतंय. बघूया, झालं तर दाखवतो, नाही तर मग जातो. सेटअप चालू आहे, सेटअप कधी होईल माहिती नाही, तोपर्यंत वेट करूया आपण. एवढं वेट केलंय. महालक्ष्मी बिट्स वालवटी.
मध्ये गेलो तरी पण कुठं नाही.
तर काय अजून सेटअप होत नाही. चलो जाऊया, चलो चल जाऊया. तर हळ हळदी हळदीसाठी आलो होतो खास आम्ही स्पेशल, बट काय ते हळदी म्हणजे त्या लोकांना वाजवायला टाइम लागेल आणि वाजलेत पण खूप. सो आम्ही चाललो घरी, कारण हे लोक गाव कसं पूर्ण डोंगरात आहे हा गाव आणि आम्ही डोंगरात आलो होतो. सो डोंगरात एवढा टाइम थांबणं पॉसिबल नाही आणि आम्हाला पूर्ण खाली जायचं आहे गावात, म्हणजे सा-, म्हणजे सायगाव गावात. आणि आम्ही आलो, आलो होतो केळीवाडीला आणि केळीवाडी हे खूप डोंगरात आहे पूर्ण. सो काय एवढं थांबणं जमणार नाही म्हणून आम्ही चाललो लवकर. वाजवण्या ते वाजव वाजवणारे जे होते ते काय लेट आले बँजोवाले. सो आम्ही निघालो घरी जाऊया बोलू, लेट जाईल होईल मग घरी जाणं पण परत लेट होईल म्हणून आम्ही चाललो घरी. तर नाईट नाईटला इकडचे कोकणातले आपले रोड कसे असते आम्ही दाखवतो तुम्हाला या व्हिडिओच्या तुम्हा माध्यमातून तुम्हाला दिसेल नाईट रायडिंग इकडची. आणि मी पहिल्यांदाच एवढं म्हणजे पहिल्यांदाच नाही, आधी पण केलं होतं, बट आता इकडे आल्यावर आल्यावर पहिल्यांदाच. आणि आपल्या बुलेटवर सगळं काही चाललंय. चलो भाई, बुलेटवर गा-, गाडी बुलेट चालवणं म्हणजे काय विचार, म्हणजे कधी असं वाटलं नव्हतं बुलेट आपण घेऊ, बट ती आज घेतली आहे आणि एक नंबर मजा येते बुलेटवर गाडी चालवायला बुलेट. चलो तर बघा, तुम्हाला ही व्हिडिओ आवडेल, आवडली तर लाईक शेअर अँड कमेंट सुद्धा करा. कसं कोकणातले व्हिडिओज म्हणजे काय Kokan चालू आहे सध्या. आणि आता सध्या काय झालं माहिती आहे, कोकणात हे लग्नाचं सीझन चालू आहे आणि प्रत्येक गावात हळदी लग्न काय नाही काहीतरी चालूच आहे. आणि खूप सारे पोरं सुद्धा गावी गावी आले. गावाला फिरणं काय एवढं इझी झालंय कारण सगळ्यांकडे बाईक्स आहेत आणि काय मजाच येते. आणि पोरांच्यात फिरणं म्हणजे काय, कधी तुम्ही अनुभवला असेल पोरांमध्ये फिरणं तर तुम्हाला सांगायला काय म्हणजे गरजच नाहीये. तुम्ही पण येवा, Kokan आपलाच असा. ओके, तर आता आम्ही डोंग डोंगर उतरलो, म्हणजे हे केळीवाडी हे डोंगरात पूर्ण घर आहे. आणि आता आम्ही चाललोय बागमांडला रोडला. हा बागमांडला रोडला आम्ही चाललोय. जर इकडच्या आपल्या श्रीवर्धन श्रीवर्धन तालुक्यातली जर कोणी असेल तर तुम्हाला दिसेलच, म्हणजे हा रोड तुम्हाला परिचित असेल. आणि आमचा हा एक रायडर प्रसाद आणि एक रायडर सूरज, असे दोन रायडर आहेत. आणि मी एक मी रायडर नाही आहे, मी एक जस्ट नॉर्मल जशी आपली रोजची गाडी चालते तसेच चालवणाऱ्यातलं मी एक आहे. आपल्या गाडीला कधी स्पीड नसते, कारण मला माहिती नाही, बट आपल्या गाडीला कधी मी स्पीड नाही ठेवत. मोस्टली जेवढं नॉर्मल असेल तेवढंच स्पीड, आणि हे सुद्धा नॉर्मलच असणार. पण जस्ट मी असं बोलून गेलो, हे रायडर आहेत, एक रायडरची भाषा बोलतो ना रायडर म्हणून. तर आता घरी जाऊन काही काम नाही आहे. आता सध्या कोकणातले आमच्याकडचे आमच्या गावातले बेसिकली रोड चांगले झालेत, म्हणजे पहिले एवढे खराब होते. हा ह्या साईडचा रोड खूप खराब होता, आता जरा चांगले झालेत रोड, मस्त झाले.
तर ह्या साईडला लेफ्ट साईडला जो तुम्ही बघताय पूर्ण पाणी आहे, समुद्र आहे, ही बाणकोटची खाडी आहे आणि त्या साईडला पूर्ण बाणकोट, वेशवी या हे गाव वसलेत आणि तिकडे बाणकोट किल्ला सुद्धा आहे. सो आणि हे वे हे पलीकडे आम्ही बोलतोय हा ना, बाण म्हणजे वेळास त्या साईडला येतो हे पूर्ण. आणि सकाळचं हे दृश्य भारी असतं उन्हा दुपारचं. आणि एक दिवस येणार आहे मी या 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 साईडला. हो, का वे, वेळासला, हा वेळासला कासवचं जे प्रदर म्हणजे होतात ना, कासव येतात पुल्ले, ते पण सुद्धा इकडे होतात. वेळासला मोठा येते. सो करू आम्ही व्हिजिट, जर मला टाइम मिळाला तर पक्का मी व्हिजिट करेन त्या साईडला. आणि हे नाईट व्ह्यू आज दाखवतोय तुम्हाला आणि उद्या दोन तीन दिवसानंतर तुम्हाला मी पूर्ण दिवसाचा व्ह्यू सुद्धा इकडे दाखवेन, कारण बाणकोट किल्ल्यावरती मला व्हिजिट द्यायची आहे. बघू लवकरच ते पण जाऊ आम्ही. तोपर्यंत आज नाईट राईड बघा, इकडे आम्ही नाईटला फिरतोय तिघ जण. बस.